pik vima kharip दोन हजार चोवीसमध्ये नुकसान झालेल्या विदर्भातील नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारने चारशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा विमा भरपाई जाहीर केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सर्वाधिक मदत मिळाली असून तर विदर्भातील शेतकऱ्यांना मिळणार आता चारशे एकोणनव्वद कोटी विमा भरपाई. बुलढाणा जिल्ह्यात सर्वाधिक भरपाई ही मंजूर करण्यात आली आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता नेमकी काय आहे अपडेट हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार त्याच्या संदर्भात नेमकी अपडेट काय आहे ते आपण या व्हिडिओत पाहणारच आहेत. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी. तर काय आहे अपडेट, चला व्हिडिओ सुरू करूया. राज्यातील शेतकऱ्यांना खरीप दोन हजार चोवीस मधील पीक विम्याचे वाटप सुरू झाले आहे. विदर्भातील नऊ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चारशे एकोणनव्वद कोटी रुपयाचा भरपाई मिळाला. तर बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वाधिक भरपाई मंजूर झाली आहे, तर भंडारा जिल्ह्यात सर्वाधिक कमी भरपाई मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ट्रिगर अंतर्गत दोन हजार तीनशे आठ कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली आहे. तर वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान आणि पीक कापणी प्रयोगावर आधारित नुकसान भरपाई मिळणार. विदर्भातील नऊ जिल्ह्यासाठी एकूण भरपाई चारशे एकोणनव्वद कोटी एकसष्ट लाख रुपये मंजूर झाले आहेत. तर चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यात भरपाई निश्चित झालेली नाही. तर कोणत्या जिल्ह्याला आता किती भरपाई मिळणार आहे हे आपण जिल्ह्यानुसार यादीनुसार मित्रांनो आता पाहणार आहेत. तर आता सर्वात नंबरवर एक येतो म्हणजे तो बुलढाणा जिल्हा. तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे चौवेचाळीस कोटी एकवीस लाख रुपये बुलढाण्याला मंजूर झाले आहेत. त्याचबरोबर पीक कापणी प्रयोग दोन लाख एकूण भरपाई एकशे चौवेचाळीस कोटी तेवीस लाख रुपये हे बुलढाण्यासाठी मंजूर आहेत. अमरावती अमरावती जिल्ह्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणून पन्नास कोटी नऊ लाख रुपये मिळणार. तर काढणी पश्चात भरपाई दहा कोटी एकावन्न लाख रुपये, पीक कापणी प्रयोग एकोणावीस लाख रुपये, एकूण भरपाई साठ कोटी ऐंशी लाख रुपये अकोला आपल्या अमरावतीला मिळणार आहेत. मग आता अकोला जिल्हा, अकोला जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती ही सहासष्ट कोटी चौसष्ट लाख रुपये फक्त एकूण रक्कम अकोला जिल्ह्याला प्राप्त होणार आहेत. आता येतो जिल्हा म्हणजे तो वाशिम. स्थानिक नैसर्गिक आपत्तीचा विचार केला तर दहा कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये वाशिम जिल्ह्याला मंजूर झाले आहेत. यवतमाळ जिल्हा, यवतमाळ जिल्ह्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती सहा कोटी शहाऐंशी लाख रुपये राज्य सरकार आणि विमा कंपनी यांच्याकडून मंजूर झाले आहेत. त्याचबरोबर आता काढणी पश्चात भरपाई बावीस कोटी पंच्याण्णव लाख रुपये, एकूण भरपाई एकोणतीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये मंजूर झाले आहेत. वर्धा जिल्हा, वर्धा जिल्ह्याला स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे पंधरा कोटी अठरा लाख रुपये मंजूर झाले आहेत. तर काढणी पश्चात भरपाई एकाहत्तर लाख रुपये, एकूण भरपाई एकशे पंधरा कोटी नव्वद लाख रुपये वर्धा जिल्ह्याला मंजूर झाले आहेत. नागपूर जिल्हा, नागपूर जिल्ह्याला जर विचार केला तर स्थानिक नैसर्गिक आपत्ती पंचावन्न कोटी चौऱ्याण्णव लाख रुपये, पीक कापणी प्रयोग अकरा लाख रुपये, एकूण भरपाई छप्पन कोटी पाच लाख रुपये नागपूर जिल्ह्याला राज्य सरकार आणि पीक विमा कंपनी यांच्याकडून मंजूर झाले आहेत. आता भंडारा जिल्हा, भंडारा जिल्ह्याचा जर विचार केला तर भंडारा जिल्ह्याला फक्त स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे चार लाख रुपये मंजूर करण्यात आले आहेत. न गडचिरोली, गडचिरोलीला स्थानिक नैसर्गिक आपत्ती म्हणून दोन कोटी अठ्ठ्याण्णव लाख रुपये, काढणी पश्चात दोन कोटी चाळीस लाख रुपये, एकूण भरपाई पाच कोटी अडोतीस लाख रुपये गडचिरोली जिल्ह्याला मंजूर करण्यात आले आहेत. तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये जे नऊ जिल्हे आहेत या नऊ जिल्ह्याला जिल्ह्याच्या यादीनुसार अशा प्रकारे ही रक्कम मंजूर करण्यात आली आहे. तर आता मित्रांनो, या जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का हे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, अद्याप तीस टक्केची अग्रिम रक्कम शेतकऱ्यांना मिळाली होती. या तीस टक्के अग्रिम रक्कम मिळालेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम मिळणार नाहीत. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत कुठल्याच प्रकारे पीक विम्याची रक्कम मिळाली नव्हती त्याच शेतकऱ्यांना ही रक्कम आता मिळणार आहे. मग आता ही रक्कम भेटण्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कागदपत्र, त्याचबरोबर आपल्या अकाउंटचं व्हेरिफिकेशन करणं महत्त्वाचं आहे, जे की आपण मागच्या व्हिडिओमध्ये वारंवार शेतकऱ्यांना सांगत आलो होतो. तीच माहिती आता पुन्हा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना सांगूया. ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता, पीक विमा भरते वेळेस त्यांनी जो आधार नंबर दिला होता, बँक पासबुक दिलं होतं, पासबुकला आधार लिंक आहे का, पासबुकला ई के वाय सी केलेले आहे का, किंवा या अगोदर शेतकऱ्यांना पी एम किसान योजनेचे दोन दोन हजार रुपये मिळाले होते का? जर दोन हजार रुपये मिळाले असेल तर शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारे चिंता करण्याची गरज नाही. ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचे पैसे, नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळाले नसतील त्या शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्याला आधार लिंक आणि के वाय सी करणं अनिवार्य आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओमधील माहिती तुमच्यासाठी इन्फॉर्मेटिव्ह असेल. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचा आहे. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा.